नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि सोळा जूनच्या दिवशी आमच्याकडे मुलांच्या शाळा उघडल्यात. तर सोळा तारखेच्या दिवशीच आम्ही संध्याकाळी मुलांच्या वह्या पुस्तकं ह्या बाजारातून घेऊन आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ह्या पुस्तकांना कव्हर करणं. आणि आता तर शाळेतूनच ताकीद दिली जाते की वह्या पुस्तकांना नीट कव्हर करून आणि मगच मुलांसोबत दुसऱ्या दिवशी ते पाठवायचेत. म्हणून सगळ्या आयांचं जसं सगळ्यात महत्त्वाचं हे काम असतं तसं मी सुद्धा मुलांच्या पुस्तकांना कव्हर करण्याचं काम करत होती. पाऊस बाहेर चालू होता, लाईटसुद्धा गेलेली होती, म्हणून ओट्यावरच बसून पुस्तकांना कव्हर करण्याचं काम चालू होतं. ब्राऊन कव्हर मी पुस्तकांना करत होती. नेहमीपेक्षा हा ब्राऊन कवर जो होता तो जरा लहान मिस्टरांनी आणला, त्यामुळे मग थोडं ते छोटं वाटत होतं कव्हर करणं. पण आता जे आणलेलं आहे तर ते परत करायला जाणं हे परवडणारं नव्हतं. म्हणजे साधारणतः अर्धा तास हा परत करायला जाणार, म्हणजे तालुक्याच्या गावाहून आणलेलं, त्याच्यामुळे मग जे आहे त्याच्यातच मुलांच्या पुस्तकांना कव्हर केलं. आणि आजच्याच दिवशी कैऱ्यासुद्धा आम्ही बाजारातून घेऊन आलेलो. तर कैऱ्यासुद्धा धुवून स्वच्छ करून त्या फोडण्याचं काम करायचं होतं. लोणच्याची कैरी मी आज बाजारातून घेऊन आलेली आहे. पुस्तकांना कव्हर करताना दरवर्षी मला माझ्या बालपणीचे दिवस आठवतात. बापूंच्या सोबतीला बसून मी पुस्तकांना ते कसे कव्हर करत आहेत हे एकटक लावून बघायची आणि त्यांच्याकडून माझ्या सगळ्या पुस्तकांना, आता आमच्या वेळेस पाच ते सात पुस्तकंही असायची आणि तीही सेकंड हँड किंवा मग थर्ड हँड अशी घेतलेली असायची बरं का. म्हणजे नवीन पुस्तकं ही एक दोनदाच मला क्वचित मिळालेली असतील, नाहीतर प्रत्येक वेळा आधीची जी आपली बॅच असायची त्या मुलींची विचारपूस करून त्यांची पुस्तकं ही सेकंड हँड आम्ही घ्यायचो किंवा मग बाजारातसुद्धा सेकंड हँड थर्ड हँड अशी पुस्तकंसुद्धा मिळायची. तर त्या प्रकारेच पुस्तकं ही आम्हाला घेतली जायची. तर त्याही पुस्तकांविषयी आम्हाला खूप कुतूहल असायचं की काय नवीन ह्या पुस्तकात आहे, कुठलं चित्र आहे किंवा काय आम्ही शिकणार आहोत, कुठला निबंध आहे, कुठली कविता आहे, हे सगळं पहिल्या दिवशीच असं पानं पलटत, अगदी पूर्ण नाही तर कविता तरी आम्ही निदान वाचून काढायचो. आजकालच्या मुलांचं माहिती नाही, पण त्यावेळेस अशा पद्धतीच्या गमती जमती असायच्यात. आजकाल तर मुलांना नवीन पुस्तकंही खरेदी करावी लागतात, जुनी तर कोणी घेतच नाही.
आमच्या वेळेस मात्र आम्ही जुन्या पुस्तकांनासुद्धा कव्हर करून ते वापरायचो, जेणेकरून ती जास्त दिवस टिकावीत. आणि समजा चार पाच पुस्तकं ही जुनी मिळालीत आणि एक दोन पुस्तकं त्या मुलीचं पूर्ण फाटलेलं असेल तर ते पुस्तक आम्हाला नवीन मिळायचं, म्हणजे नवीन पुस्तक ते घ्यायचो आणि त्याचा सुगंध खूप भारी वाटायचा. नवीन नोटा, नवीन पुस्तकं यांचा सुगंध तुम्हीसुद्धा नक्कीच अनुभवला असेल.
बघे राज्यगीत आहे आपलं.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती न आम्हा तुझी मुडीही गड.
जय जय. भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र. शिवम, ते गाणं असं बोललं का मग असं रक्त सळसळतं ना.
दुसरं.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
शिवशंभू.
मग शिव शंभू राजांचा पोवाडा जर आपण म्हणला, ऐकला ना, तर आपलं रक्त असं सडसड करतं. आपल्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे शरीरात रस असतात. दरी दरी
यात काय?
ठोकू नको ना शुभू दादा, असं बावटसारखा दिसशील ना तू त्याच्यामध्ये. बघे मुलं खूप
एवढं एवढं मोठं नाव आहे, मला लक्षात नाही आता. एवढं मोठं नाव आहे त्याचं.
काय
क्लास टीचरचे नाव एवढं मोठं नाव आहे.
एवढं मोठं आहे पुरुषोत्तम गंगाधर.
पुरुषोत्तम नाही, असं नाही.
येऊ तू किती वाजता घरी आली? एवढा वेळ लागत जाईल तुला रोजच? किती ते अंकल तुला ती
अरे नाही ग, आज पाऊस होता ना, म्हणून ते थोडे स्लो चालवत होते.
हां नाही, किती मुलं येतात इथले आपल्या गावचे?
आपल्या गावचे एक बी नाही आहेत. हा, सगळे खूप सारे जण.
दे.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच जण येतात ना.
हम्म. तुमच्या स्कूल, तुझ्या स्कूलमधले?
आणि आमच्या स्कूलमधून एक मुलगा आहे गोपाल नावाचा,
हम्म.
तो सातवीमध्ये.
त्याचं शेवटचं वर्ष असेल.
ते पियुषच्या बुक आहेत सगळे.
हम्म, नाही, त्या आहेत तिच्या फक्त.
अरे या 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 ग या कोणाच्या आहेत मग?
नाही, तुला किती वाजता घ्यायला आले? किती वेळ थांबली तू तिथे घ्यायला आले?
ते ते नाही, मी निघली आणि समोर होते डायरेक्ट.
हम्म.
लवकर आले होते.
आणि तुझ्यानंतर किती जणांना घेतलं मग त्यांनी?
माझ्या नंतर सगळ्यांना घेतलं ते.
अजून दुस
मी पहिलीच होती. मीच पहिली होती.
मग कोणत्या शाळेत गेले होते अजून मग?
पहिले मग फक्त मेन बिल्डिंग गर्ल्स बॉईजचे ते गेले होते.
हं.
लगेच अजून दुसरी शाळा आहे, ती आपल्या ओळखीची नाही आहे.
हं.
ए आर पटेल काय, ए आर पटेल आहे का एच
हे माझे आहेत.
हां हां हां,
आर पटेल आहे.
हे
आणि
विचारते.
कोणते आहेत?
डायरेक्ट आणि डायरेक्ट मुकेश आर पटेल मध्ये गेले होते.
कोणाच्या?
किती येऊन गेलंय बाप मुकेश आर पटेल मध्ये बी.
हम्म.
इकडंच घेऊन जाऊ ऍडमिशन असं वाटतं.
फक्त प्ले ग्राउंड तेवढंच आहे, तेवढंच आहे. मी बघून हैराण होऊन गेली मुकेश आर पटेलला.
मग इकडे तिकडे तिकडे म्हणून उशीर लागत असेल पिऊ. ही शाळा, ती शाळा, तिथं मुलांना घेत असतील.
फीज घेऊन गेली असेल तिची जा- तिची बिल्डिंग बघूनच होत होतं. किती फीज असेल याची.
नाही ग, मी वेळ सांगते, वेळ.
वेळ मुकेश आर पटेलला बी तसाच आहे.